नमस्कार. आता रागिणीने गा आकाशच्या गाडीमध्ये एक असा स्प्रे मारलेला असतो जेणेकरून आकाश गाडीत बसला की त्याचा जीव गुदमरेल आणि त्याचा ॲक्सिडेंट होईल असा रागिणीचा प्लॅन असतो. त्याप्रमाणे रागिणीच्या माणसाने तसं केलेलं असतं. आता आकाश गाडीत बसतो आणि गाडी थोडी पुढे घेऊन गेल्यावर ऑफिसच्या जवळ किंवा ऑफिसच्या जरा लांब घेऊन गेल्यावर आकाशला त्रास व्हायला सुरुवात होते आणि आकाश तिथेच गाडी बंद करतो आणि गाडीतच बेशुद्ध पडतो. आता रागिणी आणि रागिणीचा माणूस तिथे येतात आणि लगेच ती गाडी चालवून त्याला एका दुसऱ्या घनदाट जंगलात घेऊन जातात आणि तिथे आकाशचा हात स्टेअरिंगवर ठेवलेला असतो आणि आकाश गाडी चालवतोय असं दाखवलं जात असतं. इकडे भूमीला काही चैन पडत नसते की आकाशचा फोन का लागत नाहीये. ती खूप आकाशला फोन ट्राय करते पण आकाशचा फोन लागत नसतो. तिला टेन्शन येतं की काय झालं, म्हणून ती रागिणीला विचारते, आत्या तुम्ही ऑफिसमध्ये होतात ना, मग आकाश कुठे गेला तुम्हाला माहीत नाही का? तेव्हा रागिणी खोटं बोलते, मी ना एका क्लायंटला भेटायला गेली होती. तेव्हा भूमी म्हणते, कोणता होता क्लायंट? तेव्हा रागिणी मुद्दाम वेगळंच कुणाचं तरी नाव सांगते आणि भूमी विचारते काय काम होतं? तेव्हा आता रागिणीची बोलतीच बंद होते. तेव्हा भूमीला समजतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. मग ती राजा काकांना फोन करून विचारते. राजा काका म्हणतात, नाही, आकाश मला काही सांगून गेला नाही. मग घाबरलेली भूमी ही पारितोषला फोन करून घडलेला सगळा प्रकार सांगते. पारितोष भूमीला म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी आकाशला शोधून आणेन. आणि आकाशला शोधण्यासाठी पारितोष निघालेला असतो. इकडे तिकडे खूप आकाशला तो शोधतो पण त्याला काही आकाश सापडत नाही. तर तो वेगळ्या रस्त्याने येतो तर तिथे एक गाडी बंद पडलेली असते. ती दा गाडी आता दरीत कोसळणार. तोच पारितोष येऊन त्या गाडीत बघतो तर त्या गाडीमध्ये बेशुद्ध आकाश असतो. आता पारितोषला मोठा धक्काच बसतो. पारितोष लगेच त्या गाडीतून आकाशला बाहेर काढतो आणि ती गाडी मग दरीत कोसळते. आता पारितोषला आकाश भेटतो आणि पारितोष आकाशला आपल्या गाडीत ठेवतो आणि लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला निघतो. आणि तो वाटेत भूमीला फोन करून सांगतो, भूमी आकाश सापडला आहे, तू हॉस्पिटलमध्ये ये, मी हॉस्पिटलचं नाव तुला सांगतो. आता हॉस्पिटलमध्ये सिटी हॉस्पिटलमध्ये पारितोष आकाशला घेऊन येतो आणि भूमीला सिटी हॉस्पिटलमध्ये ये असा मेसेज करतो. आता भूमी खूप घाबरलेली असते की काय झालं आकाशला, आकाश सिटी हॉस्पिटलमध्ये पारितोष का घेऊन गेला असेल आकाशला? भूमीला काही समजत नसतं. भूमी तशीच तातडीने हॉस्पिटलमध्ये येते. आता पारितोषला विचारते, काय झालं पारितोष? भूमी खूप रडत असते. पारितोष तिला समजावत असतो की काही काळजी करू नकोस, आकाश बेशुद्ध पडला आहे. तेव्हा आता भूमी विचारते, पण का, काय झालं आणि आकाश तुला कुठे सापडला? तेव्हा पारितोष घडलेला सगळा प्रकार तिला सांगतो. तेव्हा भूमी म्हणते, काय म्हणजे आकाशची गाडी दरीत कोसळली, तू वेळेवर पोचला नसतास तर आकाश सुद्धा दरीत कोसळला असता. म्हणजे कुणीतरी पारितोष हा आकाशला मारण्याचा प्लॅन केला होता.
तेव्हा पारितोष म्हणतो, मला सुद्धा तसंच वाटतंय, पण हा असा बेशुद्ध पडला कसा? आता तो शुद्धीवर आल्याशिवाय आपल्याला काहीच समजणार नाही. थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर येतात आणि सांगतात की पेशंट शुद्धीवर आला आहे. आता भूमी आणि पारितोष आकाशला भेटायला जातात आणि आकाशला विचारतात की काय झालं, तू असा बेशुद्ध कसा पडलेलास? तेव्हा आकाश म्हणतो, मी रोजच्याप्रमाणे ऑफिसला निघण्यासाठी गाडीत बसलो आणि थोडा पुढे गेल्यावर मला गाडीत कसं तरी व्हायला लागलं, गाडीमध्ये माझा जीव गुदमरायला लागला. तेव्हा भूमी म्हणते, का असं अचानक काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो, मला काहीच समजत नाही. तर इकडे रागिणी खुश असते की आता आकाश गेल्याची बातमी येणार म्हणून ती वाटच बघत असते. पण तेवढ्यात भूमी आणि पारितोष आकाशला घरी घेऊन येतात. आता आकाशला जिवंत बघून रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.